आज या दिवाळ्या गावामध्ये आपण बहिणी देव जो दिवाळीमध्ये येतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहिणी भाई देवाची दे अख्यातिका आहे ते एक मंदिर सुरू केलेलं आहे दुसरं बेताळेश्वर या गावाचं श्रद्धास्थान आहे हे जे बायो लोक जे आहेत जे काही दिवाळ्याचे काही कोळी समाज यांचा हा बेताळेश्वर मंदिर आहे पूर्वी कॉलरा पट्टी असे जो रोग आले त्यावेळी ही सगळे ग्रामस्थ या वेताळेश्वरच्या मंदिरात बसून प्रार्थना करायचे की लोकांना देवा जीवदान दे आणि या वेताळेश्वराची तात्यातिका या गावामध्ये आणि ते मंदिर पूर्ण जमिनीत गेल्यामुळे आपण त्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि आज भूमिपूजन सोहळा आज आपण करायला घेतलेला आहे त्या गावाचे सगळे ग्रामस्थ त्यांच्या अध्यक्ष पेंटेकडे त्यांची मागणी होती की ताई आमच्याही देवाचं उद्धार करा तर या गावामध्ये दोन दोन मंदिर होत आहेत तसंच मच्छीमार मच्छीमारच मोठ मंदिर आहे अनेक मंदिर या गावाला लाभलेलं आहे आणि हा समुद्र किनारा या गावाला लागल्यामुळे या ग्रामस्थांना आपण वेगवेगळ्या ठिकाणी झेकी करून देऊ आज त्यांचा उदरनिर्वाह मच्छीमारांचा आहे तो मच्छीमार चांगला चालावा आणि त्यांना त्यांच्या संपत्ती दोन पैशाची भर पडावी त्यांना रोजगार प्राप्त व्हा यासाठी आपण या, या गावाचा पूर्ण लेखा बदललेला आहे समोर दहा कोटीची शाळा होत आहे कॉम्प्युटर आणि लायब्ररीचं चा काम चालू आहे पूर्ण व्हायला आलेलं आहे तिथे पण बँड बँड आणि सगळं पुतपाथ शाळेचं चा कंपाऊंड स्मशानभूमी सगळ्या अशा वेगवेगळ्या वेग वेग गोष्टी समाज मंदिर व्यायामशाळा मच्छी मार्केट फिश मार्केट सगळं आपण भाजी मार्केट तयार केलेलं आणि जवळजवळ कोटीच्या वर आपले पैसे हे गेलेले आणि आपण दिवाळीपर्यंत सगळी पूर्ण आणि या गाव पूर्ण आपण स्मार्ट विलेज म्हणून मोदीजींच्या हातात आपण आणि देवेंद्रजींच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आपण सोपूया काय झालं नवीन छत्र्या उगवल्या होत्या इलेक्शन मध्ये कांदे टमाटे बटाटे चतऱ्या वाटणार आहे आणि लोकांना पैशाचं आम्ही दाखवणार अशा नवीन लोक हो। निवडणुकीनंतर गायब झाले आता या ग्रामस्थांना कळतात की शेवटी मंदा काही होती म्हणून आधी काम कामं सुरू झाली भनसोली आणि दिवागावची जेट्या आज पंधरा वर्ष झाली तिथे साधी एक वीट पण अजून लागली नाही त्यांच्या एरियामध्ये त्यामुळे आज लोकांना कळायला लागलं काम की काम केलं आणि पुढेही ती करत राहिले जरी मतदान कमी झालं तरी आज लोकांना कळलेलं की खरं कोण आणि कोटं कोण आणि म्हणून काही लोकांनी आवाहन केलं की पैसे घेऊन मतदान करू नका पैसे देणारे तात्पुरती उभे राहतात आज समाजाला इथे गरज आहे येऊ उद्या तो कोणी येत नाही इथं त्या माझ्याचकडे लोकांना आण लागतं असं सगळी तर आहे